सर्वांना नमस्कार. आपल्या शाळेमध्ये दुसऱ्या शाळेतून एखादा विद्यार्थी आला असेल तर तो विद्यार्थी UDISE plus student मॉड्यूलला आपल्याला इम्पोर्ट करावा लागतो. मग तो इम्पोर्ट कशा प्रकारे करावा लागतो ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम माझ्या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आपण क्रोम ब्राउझरला जाऊया. क्रोम ब्राउझरला गेल्यानंतर UDISE plus search करूया. UDISE plus search केल्यानंतर ही पहिली जी लिंक येते तिला टच करूया. या ठिकाणी उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूस log in for all module म्हणून आलेला आहे, इथे आपण टच करूया. स्टेट निवडायला सांगताय, स्टेट निवडूया महाराष्ट्र. गोवर जाऊया आणि त्यानंतर युडायसमधल्या सर्व मॉड्यूलची इथं इंटरफेसवर आपल्याला सर्व मॉड्यूल दिसतात. यामधील स्टुडंट मॉड्यूल आपण निवडणार आहोत. इथं लॉग इन करूया. स्टुडंट मॉड्यूल लॉग इन झालेला आहे. करंट अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीसला आपण टच करूया. टच केल्यानंतर या ठिकाणी student movement and progression G tab आहे त्याला आपण टच करूया. टच केल्यानंतर इम्पोर्ट मॉड्यूल म्हणून या ठिकाणी दिसत आहे, याला आपण टच करूया. इथून टच केल्यानंतर समोर झूम इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन टॅब दिसत आहेत. उजव्या बाजूला import within state, import outside state आणि Dropbox inactive student list. Import within state म्हणजेच महाराष्ट्र राज्यातूनच एखादा विद्यार्थी दुसऱ्या जिल्ह्यातून तालुक्यातून आला असेल तर तो विद्यार्थी आपल्याला या ठिकाणाहून इम्पोर्ट करायचा आहे. आउटसाईड स्टेटमध्ये महाराष्ट्राच्या बाहेरून एखादा जर दुसऱ्या राज्यातून एखादा विद्यार्थी आपल्या शाळेत आला असेल तर या टॅबमधून आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे. आणि खालची तिसरी टॅब आहे ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट, म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जे टाकलेले आहेत इनॅक्टिव्ह जे विद्यार्थी आहेत यांची यादी या ठिकाणी दिसणार आहे. आता महाराष्ट्र राज्यातूनच एखादा विद्यार्थी आपल्याकडे आलेला आहे तर त्याला कशा प्रकारे आपण इम्पोर्ट करू शकतो ते बघूया. गो या बटनावर जाऊया. गो बटनावर गेल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा पिन नंबर म्हणजेच परमनंट एज्युकेशन नंबर आपल्याला मागतोय आणि त्या ठिकाणी जन्मतारीख मागतात. आणि जर पिन नंबर आणि जन्मतारीख आपल्याकडे उपलब्ध असेल तर गो बटनावर जायचं आहे आणि गो बटनावर गेल्यानंतर तो विद्यार्थी आपल्याला दिसेल, त्याची माहिती बरोबर आहे का नाही पाहायचं आहे. तो विद्यार्थी आता सध्या असलेल्या इयत्तेमध्येच आहे का नाही आणि तो ड्रॉपबॉक्समध्येच आहे की नाही, अशा प्रकारे आपण माहिती पाहिल्यानंतर जर ड्रॉपबॉक्समध्ये समोरच्या शाळेने टाकलेला असेल तरच आपण विद्यार्थी घेऊ शकणार आहोत, नाहीतर घेऊ शकत नाही. आणि त्यानंतरच आपण इम्पोर्ट म्हणणार आहात. त्यानंतर तो कन्फर्म म्हणून आपल्याला विचारतोय आणि कन्फर्म म्हणून आपण ज्या वेळेला म्हणू त्यावेळेला आपला तो विद्यार्थी आपल्या शाळेच्या ॲक्टिव्ह स्टुडंट लिस्टमध्ये दिसेल. अशा प्रकारे आपण घेऊ शकता. अशा प्रकारे आपण विद्यार्थी इम्पोर्ट करू शकता. आणखी एक याच ठिकाणी बघा, Get PEN and D O B म्हणजेच जर तुमच्याकडं विद्यार्थ्याचा पेन नंबर उपलब्ध नसेल आणि जन्मतारीख उपलब्ध नसेल तरीसुद्धा आपण या ठिकाणी टच केल्यानंतर आपल्याला आधार नंबर आणि जन्मतारीख असेल तरीसुद्धा आपल्याला पेन नंबर उपलब्ध होतो. तो पेन नंबर उपलब्ध झाल्यानंतर या ठिकाणी पेन नंबर टाकायचा, त्याची जन्मतारीख टाकायची आणि गोवर गेल्यानंतर आपल्याला तो विद्यार्थी इम्पोर्ट करण्यासाठी दिसेल. त्याचबरोबर आणखी एक आणखी एक प्रकारे आपल्याला पेन नंबर आपल्याला मिळू शकतो. या ठिकाणी ड्रॉप बॉक्स आणि इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट म्हणून जी इथं दिसत आहे त्यावर टच केल्यानंतर युडायस नंबर समोरच्या शाळेचा जर असेल तर युडायस नंबर टाकल्यानंतर आपल्याला त्या शाळेतील ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्यांची यादी येते. त्यानंतर आपण तो विद्यार्थी सर्च करून तो कुठे आहे तो पाहून त्या विद्यार्थ्याच्या सर्व माहिती अलाउड केलेला आहे का, प्रमोशन केलेलं आहे का ते पाहून आपण तो विद्यार्थी इम्पोर्ट केल्यानंतर त्याचा पेन नंबर आपोआप या स्टुडंट पेन नंबरच्या ठिकाणी येतो आणि खाली जन्मतारीख टाकल्यानंतर आपण गो बटनावर क्लि क्लिक केलं की त्या विद्यार्थ्याची माहिती इम्पोर्ट करण्यासाठी कन्फर्म म्हणून येते. मग आपण ती कन्फर्म केली की तो विद्यार्थी आपल्या ड्रॉपबॉक्समध्ये येतो. अशा प्रकारे आपण आपला विद्यार्थी इम्पोर्ट करून घेऊ शकता. धन्यवाद.